नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासात मुक्काम गोष्टी फक्त पश्चिम महाराष्ट्रावर कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो, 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 तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस चोवीस तारखेपर्यंत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण जे अवकाळी राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे म्हणजे आज आज देखील बऱ्या ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेता म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडे पाऊस अवकाळी पाऊस राहणार म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार आनंदाची बातमी आज आहे अठरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चावू लागली तर शेतकऱ्याला सांगू दिवस तो ला बावीस मे मेला अंदमान भेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज येतात ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाहू शकतो म्हणून जेणं वातावरण बद्दल झाला परत एकमेक दिलं जाईल धन्यवाद